लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 9130035511, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050.
गांधीजी शास्त्रीजी जयंती महोत्सव उत्साहात साजरा. स्वराज्य जनसेवा संघटना व महाविद्यालय यांचा संयुक्त उपक्रम. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ अंतर्गत Swaraj College of Arts, Commerce and Science, Balajinagar, Dhankawadi, Pune आणि स्वराज्य जनसेवा संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने गांधीजी शास्त्रीजी जयंती महोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी नौसेनेचे निवृत्तवीर चंद्रकांत पिसाळ यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. महिला सक्षमीकरणासाठी आणि स्त्री सुरक्षेसाठी निर्भय कन्या अभियान राबवण्यात आले असून महिला पोलीस अधिकारी कांबळे व गायकवाड यांनी मुलींना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला स्वराज्य जनसेवा संघटनेचे अध्यक्ष राहुल शिंदे, सचिव संतोष ढेवे, खजिनदार महेश बनगरे, आर्थिक सल्लागार उद्योजक रामचंद्र जानकर आणि संघटनेचे मुख्य सल्लागार व स्वराज्य महाविद्यालयाचे प्राध्यापक अनिल कोकरे उपस्थित होते. स्वराज्य महाविद्यालय व स्वराज्य जनसेवा संघटना यांनी नौसेनेचे निवृत्त जवानरत्न चंद्रकांत पिसाळ व आधुनिक नवतंत्रज्ञान किसानरत्न रामचंद्र जानकर यांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित केले. यावेळी लालबहादूर शास्त्रीजींना आदरांजली अर्पण केली. प्राध्यापक अनिल कोकरेंनी गांधीजी शास्त्रीजींवर स्वरचित पोवाडा गाऊन कार्यक्रमाची शान उंचावली. सर्व विद्यार्थ्यांनी व स्वराज्य सेवकांनी मतदान जनजागृती आणि रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत पदयात्रा काढली. गांधी जयंतीनिमित्त स्वच्छता हीच सेवा मोहीम देखील सर्व महाविद्यालयांप्रमाणे या विद्यालयात राबवण्यात आली. कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन आणि संघटित करण्याचे कार्य महाविद्यालयाचे प्राध्यापक विशाल डावरे आणि प्राध्यापक अनिल कोकरे यांनी केले.
एक असा माणूस मिळाला जो माणूस शेतकऱ्यांच्या भल्यासाठी, जवानांच्या भल्यासाठी आपलं सर्वस्व अर्पण करायला तयार आहे. या दोन महात्म्यांना मी अभिवादन करून पुढचं कडवं पेश करतोय. इथे उतरला, शेतसारा त्यानं जमविला, भारत रक्तात बुडविला, समाज पाया खाली तुडविला, पाया खाली तुडविला जी जी. या इंग्रजांच्या अन्यायाला विरोध करण्यासाठी 28 डिसेंबर 1885 रोजी देशातील सर्वस्व भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या संघटनेची स्थापना झाली आणि त्या अंतर्गत काही नेते पुढे आले.
टिळक, रानडे, पटेल, नेहरू आले एकत्र, आले एकत्र. विसरून सारी जात आपुली झाले हो मित्र, झाले हो मित्र. ब्रिटिशांना हकलून देऊन झाले स्वातंत्र्य, झाले स्वातंत्र्य. जीर हा जी जी, जीर हा जी जी, हे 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 हे. जय जवान,
जय किसान.
राष्ट्रपिता महात्मा गांधीजींचा
विजय असो.
स्वराज्य कॉलेजचा
विजय असो.
स्वराज्य जनसेवा संघटनेचा विजय असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.